Welcome back to my channel. तुम्हाला तर माहितीच आहे आज आत्ती मामांची ॲनिव्हर्सरी आहे आणि त्याच्यामुळे आज आम्ही इथं केक बनवायच्या तयारीला लागलेला आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं सिम्पल असा आम्ही आज चॉकलेट केक बनवतो आहे, कारण सध्या आमच्याकडे लोड शेडिंग सुरू आहे. सकाळी 10ला लाईट गेली तर 6, 6:30च्या आसपास लाईट येते आणि आत्ता आम्ही दुपारीच हा केक बनवला आहे. आणि जर व्हिप क्रीम लावून जर आपण केक तयार केला तर केक सेट व्हायला तरी फ्रीजला लाईट पाहिजे की नाही. इन्व्हर्टरवर बाकी सगळं चालतं आहे पण फ्रीज नाही चालत आहे. त्याच्यामुळे विचार केला की चला मग सिरप लावूनच आपण चॉकलेट केक बनवू. तर हे बघा इथं असा आमचा हा मस्त असा ॲनिव्हर्सरीचा केक तयार झालेला आहे. तर फारसं काही याला डेकोरेशन आम्ही केलेलं नाही आहे, जसा आहे तसा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. दिसतानाच असा मस्त असा दिसत होता. इथं आता आमची थोडीशी सेलिब्रेशनची तयारी सुरू होती. ओ आत्ती मस्त परफेक्ट मॅच होते. मी म्हणलं ना मगाशी, हां ह्याच्यावरच ब्लाऊज असलं दिसतंय. आत्तीला कधीपासून टेन्शन आलं होतं ह्या साडीवर मी कोणता ब्लाऊज घालू. आत्तीच्या ॲनिव्हर्सरीची साडी तुम्हाला डायरेक्ट आत्तीने नेसल्यानंतर दिसेल. आणि ही इकडं आपलं स्टेटस अपडेट करत बसलेले झोपेतनं उठून. आणि इथं आत्तींचं चालू आहे कधीपासून काय घालू, कोणता ब्लाऊज घालू, है ना.
तसं तू म्हणते ती पण मॅच होते, पण ही पण छान दिसते.
हा ही पण छान दिसते. हा
काल आत्यांनी नेसवली.
त्याला त्यांनी नेसवलंय, सांगितलं नेसला पाहिजे, साडी घालून व्हिडिओ मध्ये आला पाहिजे. <laughs>
काल आत्या आत्ता साडी घालणार बघा.
हा छान. आता आम्ही सेलिब्रेशनसाठी रेडी झालोय सगळेजण. आता अगोदर आम्ही ऑप्शन करून घेणार आणि मग आम्ही बाहेर जाणार. तयारी झाली. आत्ती तुम्हाला घालायला तिथं गुलाबाचं फुल ठेवलं होतं मगाशी मी. बघू आत्ती इकडं तुम्ही बघू,
काय कमी जास्त पदर माग काय
काय सुद्धा ना, एकदम मस्त दिसतंय. बघू समोर इकडं, हा मस्त.
अशा सारख्या पोरी आहेत.
हा
लेकीच कशाला पाहिजे, लेकीच्या वर आहेत त्या.
होय
लेकीला माग जाते त्या.
बघू. हा आत्तींचे डोळे पाण्यानं गच्च भरलेत, ऐकून आमचे आनंद अश्रू या लागलेत.
आत्या
आत्या हळदी कुंकू लावलं?
लावते.
मला वाटलं नुसतं टिकलेलं ना, भारी दिसायला लागले का?
नाही लावले.
आत्या भारी दिसायला लागलाय तुम्ही. साडी मस्त दिसते.
तयार करताय तुम्ही, तुमची पसंत आली.
हा, आत्यांच्या जास्तीत जास्त साड्या आमच्या चॉईसच्या असतात.
आणि आत्तीने घातलेली साडी अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे आत्तींसाठी.
हा हा, अॅनिव्हर्सरीचे गिफ्ट.
टिश्यू सिल्क मध्ये, टिश्यू सिल्क
हा,
छान आहे साडी.
थोडस वेगळा नेहमीपेक्षा पॅटर्न वेगळा.
नेहमीपेक्षा. हा,
बघा, आम्ही तिघी सासू सुना फोटोसाठी तयार.
<laughs>
एक दोन फोटो काढले आणि व्हिडिओ चालू केला. म्हटलं तिघींना एक साथ बघू.
हा.
बघा, आज आत्तींची मामांची अॅनिव्हर्सरी म्हणून म्हणलं आत्तींना जरा जास्त हायलाईट केले आम्ही.
<laughs> आत्यासाठी स्पेशल डे आहे.
आत्ती मामांचा स्पेशल डे. हा, मामा तयार व्हायला गेले. चला दाखवतो तुम्हाला.
आले आले.
आले का? ऑप्शन करून घेऊ. आती या.
मैं तो भोलेनाथ के लाल को नमन करता हूँ। बिहार के सबसे सपूत ने पूरे बिहार को किया।
केक आहे केक. हा, होय होय होय. म्हटलंच नाही. म्हटली की तू म्हटली ना. आपल्याला तिकडे जायला पाहिजे.
मैं
आणि इथं आता आम्ही सगळेजण तयार झालेलो आहे मस्त असं, कारण आता cake cutting करायची. तर म्हटलं अगोदर आत्ती मामांचं ऑप्शन करून घेऊया आणि त्यांच्यासोबत हे आमचे दोन जुळे <laughs> आस्था आणि आयुष बसलेलेच आहेत, तर त्यांना कसं सोडून चालेल नाही का. तर आयुष म्हणतोय आज माझा बर्थडे, आस्था म्हणते आजी आजोबांचा आहे. तर असं यांचं दोघांचं डिस्कशन सुरू होतं. तर अगोदर आता रोहिणी ऑप्शन करून घेईल, रोहिणीचं झाल्यानंतर मग मी ऑप्शन करून घेईल आणि त्याच्यानंतर मग आम्ही याचं डिनरसाठी बाहेर जाणार आहे. तर अचानकच प्लॅन केला होता, त्याच्यामुळे आता बाहेर जायचं आमचं ठरलेलं आहे.
थांब थांब
थांब थांब, आधी आजीला आणि बाबाला चालू द्या अगोदर.
थांब, आजीचं बाबाचं मग मग सगळ्यांना दे.
थांब, आधी सगळ्यांना एक चालते, थोडा थोडा सगळ्याला एक चालते. थांब, आतमध्ये आहे.
आतमध्ये आहेत, सगळ्यांना दे.
तर इथं आता मी पण ऑप्शन करून घेते, पण सगळ्यात अगोदर आत्ती मामा तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. देवाकडे एकच मागणं आहे, तुमच्या दोघांच्या मायेची सावली अशीच अखंड राहू देत आमच्यावर आणि असेच आम्हाला तुमचे भरपूर असे लग्नाचे वाढदिवस करायला मिळत अशी देवाकडे मनापासून प्रार्थना करू.
आणि तुमच्या दोघांची अशी साथ आम्हाला कायमस्वरूपी लाभू देत. तुम्ही दोघं म्हणजे आमची खरी सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि कायम आम्ही ती जपण्याचा प्रयत्न करू. होईल शक्य तितकं आम्ही ती जपून घेऊ, जपून ठेवू. आणि तुमच्या दोघांचं एकमेकांवरील प्रेम हे असंच भरभरून वाढत राहू दे हीच देवाकडे मनापासून इच्छा. आणि परत एकदा आम्हा सर्वांकडून तुम्हा दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि इथं आता ऑप्शन वगैरे करून झालेलं आहे माझं, तर म्हटलं चला आता दोघांना पटकन नमस्कार करून घेऊ, cake cutting होईल आणि त्याच्यानंतर आपलं ठरल्याप्रमाणे आपण बाहेर जाऊ सगळेजण. तसं तर आम्ही विचार केला होता की जिथं आपण डिनरला जाणार आहे तर तिथंच cake cutting करू, पण म्हटलं घरी ऑप्शन तर करावंच लागेल. तर म्हटलं चला ऑप्शनही होईल आणि cake cutting होईल आणि मुलांनाही मनसोक्त केक खाता येईल, तर ते सगळं आवरून घेऊया म्हटलं आणि मग परत जाऊया आपण.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
तर चला सेलिब्रेशन करू.
<laughs> एक मिनिट हा.
आत्ती मामांनी cake cutting केला आणि हे लगेच गेले ते केक भरवायला, तर सोबत आम्ही दोघांनी पटकन भरवून घेतला. आणि त्याच्यानंतर मग आत्ती मामांनी एकमेकांना केक भरवून घेतला आणि त्याच्यानंतर दीपकदाजी रोहिणींनी. तर इथं बघा मध्ये आमचे चिल्ली पिल्ल्यांची पण लोडबोड चालूच आहे, कोणी उठत नाही कारण त्यांना केक खायचा आहे दोघांना म्हणून.
तू चारत सगळ्यांना.
आता माझा सगळ्यांना चालणार. हा हा हा, माझी बाबा चालू दे एकमेकांना ती. थांब थांब, अरे आयुष.
थांब थांब आरो एक मिनिट. आरो हात काढ तुझ्या बाजूला. हां.
आणि इथं आरव दादानं आजी आजोबांसोबत आस्ताला आणि आयुषला सुद्धा केक भरवला आणि त्याच्यानंतर दीपकदाजी रोहिणीने केक भरवून घेतला. आणि मग आता सगळेजण नमस्कार करून घेतील त्या दोघांना. आता बघा.
आस्ता आयुष पाया पडला का आजी आजोबांच्या? चला पडा. ह्यांचं शोटच झालं नाही पाया पडलेलं. आयुष तुमचं शोटच झालं नाही.
आयुष सगळे श्रद्धेने पाय
हा अगं उठ की. आता
ती घेते आजीच्या पायाचे.
हो, काय का? हा.
काय म्हणली नाही मिळेल तर पुन्हा हॅपी म्हणली.
नाही मी म्हणलं तू म्हणली राहायचा नाही पुन्हा.
हा, म्हणून म्हणलं करायचं नाही.
ओय कपडे घाण करू नका, आपल्याला जायचंय पिपीत. हा माहितीये ना. ए चला.
रुमाल एक घेऊन येऊ काय?
मी एक घेतलाय.
टिश्यू पेपर आहेत की तिथे?
किती विश्वास.
पप्पा येतात, पप्पा आहेत, पप्पा झाला.
हा.
चला. <laughs> का हो, चमकते का लाईट?
फ्लॅश मारायली.
बर बर बर. <laughs> चला. तर इथं आता 7:15 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय सगळेजण बघा. तर आमची छोटी गँग पाठीमागे डिक्कीत बसलेले. हा चला.
दिदा
झोप येली. बर चल.
आई तिकडे दिदा.
घेतले मी तिला, घेतले. चला. तर म्हटलं नेहमीप्रमाणे आम्ही राधेशला चाललो होतो, पण आतमध्ये बसण्यापेक्षा म्हटलं चला गार्डनमध्ये बसूया. इकडं फॅमिलीची पण सोय आहे आणि असं मस्त थंडगार हवा सुटली होती, पावसाचं वातावरण झालं होतं, त्याच्यामुळे छान वाटत होतं. म्हणून म्हटलं चला बसूया गार्डनमध्ये. तर इकडं आता त्यांचे टेबल अरेंजमेंट सुरू आहे. तर म्हटलं चला इकडच्या बाजूला काय काय आहे तेही मी आज पहिल्यांदाच पाहिलं इकडे येऊन. आणि इथं आता बघा आम्ही सगळेजण बसलेलो आहे, पण संध्याकाळी थोडंसं शूट घेतल्यामुळे एवढं जास्त क्लिअर नाही आलं फ्रंट कॅमेऱ्यानं, तर बॅकने मी तुम्हाला दाखवेनच परत. तर हे बघा इथं बसलोय सगळेजण, आता मस्त असं आता डिनर करून घ्यायचा. काय काय हे काय?
नाव घ्यायचं ना भैया, नाव घ्यायचं नाही काय.
नाव मला माहित नाही.
अच्छा, त्यांची स्पेशल आज काहीतरी आहे ना?
मला नाव माहित नाही.
होय का? खरं सांगा की, खरंच माहिती नाही.
सगळं थोडं ना.
ही भेट.
हा. छोटं फोडायचं.
काय खायला चालू केलं तू? एवढं कुडून कुडून वाजवतं.
चिमणी आली.
होय की.
दोन जास्त होतील ना? दोन कुकर बिर्याणी जास्त होईल.
मोठे तुम्ही 6 लोक आहेत ना, हवी असेल तर मी परत
ना ना.
चला आत्ती कुठे गेली? मी किती मोठे मला आज कळलं, माझ्या मी दिसना सुद्धा कॅमेरामध्ये. चला मस्त असं जेवण झालंय आमचं, मुलं खेळायला लागले तिकडून, थांबलोय आम्ही आता. आणि आमचं जेवण नुसतंच व्हायला आणि पाऊस सुरू व्हायला सुरुवात झाली. बारीक बारीक पाऊस सुरूच होता. थांबलो जरा 5 मिनिटं आतमध्ये आणि मग बाहेर आलो. मुलांना तर घसरगुंडी खेळायची होती, त्याच्यामुळे ते काही केलं ऐकतच नव्हते. त्याच्यामुळे म्हटलं चला अगोदर त्यांचं काय असेल ते मिटवून घेऊया, म्हणून इकडं आलो होतो. तर इथं बघा किती छान दिसतंय ना सगळं, मस्त वाटत होतं इकडच्या एरियामध्ये. आणि इकडं आता मुलांचं चालू झालेलं आहे घसरगुंडी वगैरे खेळायला.
कुठं आहे ते आपले गोलू दिसला. कुठं गेला आयुष? आला आला आला.
घसर बी नाही ती पाणी.
हा मग काय, अरे वर नाही लागले ते. या आयुष, अरे सावकाश.
इथं आता तिघांना मस्त असं खेळू दिलं थोडा वेळ. पाऊस पडल्यामुळे थोडंसं घसरगुंडीत त्यांना घसरलं जात नव्हतं, पण ते काय ऐकतील तेव्हा खरं ना. मग म्हटलं चला त्यांचंही खेळून झालेलं, निघूया घरी. आणि आलो आम्ही घरी. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.